सध्या तरुणाईला रील्स काढण्याचे, व्हिडिओ बनवायचे प्रचंड वेड लागले. सोशल मीडियावर चर्चेत येण्यासाठी, फेमस होण्यासाठी तरुण तरुणी अनेक स्टंट करत असतात. अशा स्टंटबाजीचे अनेक व्हिडिओ सोशल मीडिया व्हायरल होत असतात. सध्या अशाच एका तरुणीचा व्हिडिओ नेटकऱ्यांचे लक्ष वेधत आहे. सोशल मीडियावर चर्चेत येण्यासाठी नवनव्या आयडिया शोधून रील्स बनवले जातात. अशा अतरंगी रीलचे अनेक व्हिडिओ सोशल मीडिया व्हायरल होतात. कधी जबरदस्त डान्स, कधी मेट्रोत, रेल्वे स्टेशनवर तुफान मारामारी, तर कधी खतरनाक स्टंटबाजीचे व्हिडिओ नेटकऱ्यांचे लक्ष वेधून घेतात. मात्र सध्या एका तरुणीच्या व्हिडिओने क्रिएटिव्हिटीची हद्दच पार केली आहे. कडाक्याच्या थंडीत दुचाकीवरून उलटी बसून या तरुणीने अशी काही कृती केली की सर्वजण चक्रावून गेले. तरुणीचा हा व्हिडिओ सोशल मीडिया व्हायरल झाल्यानंतर नेटकऱ्यांनी त्यावर संतप्त प्रतिक्रिया दिल्या आहेत. ना हेल्मेट ना गाडी नंबर प्लेट अशा हुल्लडबाजांवरती कडक कारवाई करण्याची मागणी काही जणांनी केली आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की स्टंटबाजी करण्यासाठी एक तरुणी दुचाकीवर उलटी बसून प्रवास करत आहे. इतकेच नव्हे तर रस्त्यावर येणाऱ्या इतर वाहन चालकांना ती फ्लाइंग किसही देताना दिसत आहे. एका बाईकस्वाराने इशारे करून तरुणीला त्याच्या दुचाकीवर बसण्यासही सांगितले, पण तरुणी त्याला नकार देते. ज्या गाडीवर ही तरुणी बसली आहे त्या गाडीला नंबर प्लेट नाही, दोघांनीही हेल्मेट घातलेले नाही. अशा अवस्थेत चाललेली ही हुल्लडबाजी पाहून नेटकऱ्यांनी संताप व्यक्त केला आहे. प्रशासनाने या दोघांवरती कडक कारवाई करावी अशी मागणीही काही जण करत आहेत. तसेच अशा प्रकारामुळे अपघात होण्याची भीतीही काही जणांनी व्यक्त केली आहे.